नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर उद्या आहे भोगी. तर भोगीसाठी लागणारं साहित्य आणलेलं आहे बघा. मी मी भोगी दिवशी नाही आणत, आदल्या दिवशीच आणते, का तर उद्या खूप धावपळ होते आणि आदल्या दिवशी आणल्यानंतर काय होतं, आपणाला स्वच्छ नीट करायला येतं आणि व्यवस्थित फ्रीजमध्ये भरून ठेवता येतं. त्यामुळे आदल्या दिवशी आणल्याला हा फायदा होतो. त्यानंतर संक्रांती दिवशी काय होतं आपणाला, भोगी दिवशी काय होतं आपणाला संक्रांती आणायच्या असतात. त्यानंतर देवपूजा, मुलांच्या शाळेचा डबा, सर्व काही धावपळ होते आणि स्वयंपाकाला खूप वेळ जातो. त्यामुळे आदल्या दिवशी आणल्यानंतर आपणाला मार्केटचं नीट करून ठेवता येतं, त्यासाठी आदल्या दिवशी आणायचं आहे. तर मी आवळा पण आणलेला आहे बघा, का तर ज्यूस करून पिण्यासाठी शरीराला चांगला असतो तो. तर सर्व पालेभाज्या आणलेत आणि ज्या काही नाहीत त्या भिजत घालणार आहे, म्हणजे ओलं घाटं भेटत नाहीत तर मी हरभरे भिजत घालते आणि बाकीचं काही पहिलं आणलेलं आहे फ्रीजमध्ये शिल्लक. त्यामुळे माझी उद्याची तयारी झालेली आहे. तर आपण बघणार आहे आज सेलमचं मार्केट. तर सेलमचं मार्केट मी तुला दा तुम्हाला दाखवते, चला तर बघूया. सकाळी पहाटेचे तीन वाजल्यापासून मार्केट चालू असतं आणि सकाळी नऊ वाजेपर्यंत मार्केट चालू असतं. का तर दिवसा खूप वाहनं असतात, त्यामुळे नऊच्या पुढं बंद होते मार्केट.
ஒரு கிலோ போதுமா? வெங்காயம் இருபத்தஞ்சு ரூபாய். வெங்காயம் இருபத்தஞ்சு ரூபாய். அக்கா எத்தனை?
तर बघा इथं आमच्या इथं सर्व काही भेटतं मार्केटमध्ये, फक्त हरभऱ्याचे ओले घाटे भेटत नाहीत. तर बघा कणसं पण आहेत, पन्नासला सहा कणसं दिली जातात. नारळ आहेत, केळी आहे, निळं वांगं पण आहे, त्याचं पण भरीत खूप छान लागते. फळे आहेत. त्यानंतर फुलांचं पण मार्केट आहे, वेगळं आहे, ते खूप मोठं आहे. पण इथं मार्केटमध्ये आपल्या भाजीपाल्याच्या मार्केटमध्ये थोडीफार फुलं असतात विकायला. त्यानंतर फळांचं पण मार्केट आहे खूप मोठं. तर सकाळी खूप गर्दी असते बघा नऊ वाजेपर्यंत. त्यानंतर हा बघा हिरवा फ्लावर आहे. तर माझं इथं मार्केट घेऊन झालेलं होतं, तर म्हटलं तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करावा. त्यानंतर संक्रांतीमुळे रांगोळी पण आलेली आहे विकायला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.